हम्म.
अगं दार उघड. ए, ऐकतेस का?
अरे दिवाली वाले दिन भी पी के आ गया.
अगं काय सांगायचं, रॉकेट उडवायला ना बाटलीच नव्हती म्हणून ती पिली. बर, आता ह्या दोन तीन बाटली आहेत बघ, तुला दाखवतो. ही बाटली मोकळी आहे ग. हे ना, आ, थांब जरा, माझं ऐक तरी जरा पहिलं.
अरे क्या करते हो है?
ही बाटली आहे ना मोकळी आहे, हिनं माझा सत्यानाश केलाय, त्यामुळे ही फेकून देईन. गेली कोणाच्या आहे हो, टाक्यात पडली का काय?
सत्यानाश हो तेरा.
येतोच ना बाटली. हिनं माझा संसार उद्ध्वस्त केला, ह्याला बी फेकून देतो. आणि ही हिनं आईला ही तर भरलेली आहे. तुझी काय चूक नाही ग. हा, तुला कशाला त्रास? त्यांनी त्रास दिला होता. तू राहा, तू राहा. चल येऊ आतमध्ये मी. अगं अगं आत, अगं आत.